दत्तवाडचे सुपुत्र अतिक नदाफ यांची उच्च शिक्षणासाठी लंडनच्या विद्यापीठात निवड. दत्तवाडचे सुपुत्र अतिक बाबासाहेब नदाफ यांची उच्च शिक्षणासाठी लंडन येथील ब्रुनेल युनिव्हर्सिटी येथे निवड झाली आहे.
आतिक बाबासाहेब नदाफ यांचे प्राथमिक शिक्षण दत्तवाड व माध्यमिक शिक्षण इचलकरंजी येथील गोविंदराव ज्युनियर कॉलेज येथे झाले. पुढील उच्च शिक्षण कोल्हापूर येथील राजाराम कॉलेज या ठिकाणी त्यांनी BSc केलं. ते कोल्हापूर येथे ICICI या बँकेत सिनियर मॅनेजर म्हणून कार्यरत होते. MSc या शिक्षणासाठी ते लंडन येथील ब्रुनेल युनिव्हर्सिटी या ठिकाणी निवड झाली आहे. त्यांची घरची परिस्थिती अत्यंत प्रतिकूल असताना त्यांनी या प्रतिकूल परिस्थितीमध्ये उच्च शिक्षण घेऊन लंडन येथील युनिव्हर्सिटी MSc यासाठी निवड झाल्याने त्यांचे दत्तवाडसह इचलकरंजी व शिरोळ तालुक्यात कौतुक व अभिनंदन होत आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, दत्तवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.